केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी हिंदू धर्माचे सर्वोच्च धर्मगुरू शंकराचार्यांचे योगदान काय असा प्रश्न विचारून तमाम हिंदूंचा अपमान केला आहे. हिंदूंच्या भावना दुखावल्या आहेत. आमच्या गुरूंचा अपमान केला त्याच्या निषेधार्थ पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने झाशीची राणी पुतळ्याजवळ आंदोलन केले गेले. शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. आमदार रवींद्र धंगेकर, अभय छाजेड, गोपाळ तिवारी, कमल व्यवहारे, संगीता तिवारी, पूजा आनंद आदी यावेळी उपस्थित होते.
आम्ही पहिलं सुद्धा सांगितलेलं होतं की भारतीय जनता पक्षाचा हा पॉलिटिकल इव्हेंट आहे, त्याला हिंदू संस्कृती आणि हिंदू धर्माशी काही घेणं देणं नाही. जे मनात होतं ते ओठात नारायण राणेंच्या आलं. शंकराचार्यांचं काय योगदान हिंदू धर्मासाठी असं जे वाक्यप्रचार जे नारायण राणेंनी केलं त्याचा काँग्रेस पक्ष धिक्कार करतो. आम्ही पहिलेही सांगितलं होतं प्रभू रामाची जी आमच्या राम मंदिराचा विषय आहे तो आमच्या भावनेचा आहे, आमच्या श्रद्धेचा आहे, आदराचा आहे. पण हे एक पॉलिटिकल इव्हेंट करून आज तिथपर्यंतच भारतीय जनता पक्ष थांबली नाही, तर शंकराचार्यांबद्दल सुद्धा अवमानकारक शब्द वापरण्याची हिंमत झाली की या शंकराचार्यांना काय कळतंय या राम मंदिराबद्दल, त्यांना हिंदू धर्माबद्दल काय योगदान आहे, सगळं योगदान हिंदू धर्माबद्दल भारतीय जनता पक्षाने ठेका घेतलाय का असा प्रश्न येतो. म्हणून आम्ही श्रद्धेसाठी आमचा धर्म आहे, कोणत्या राजकारणासाठी नाही. पण भारतीय जनता पक्षाचं पितळ आज उघडं पडलं. ज्या पद्धतीने आज ते शंकराचार्यांबद्दल सुद्धा बोलतात, उद्या फक्त तिथं भारतीय जनता पक्षाने बोलवलेलीच लोकांना आमंत्रित असतील असं चित्र तिथं निर्माण होतं.
अरे कोंबडी चोराचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे कोंबडी चोराचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे कोंबडी चोराचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे कोंबडी चोराचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे कोंबडी चोराचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे कोंबडी चोराचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे कोंबडी चोराचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे कोंबडी चोराचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे या नाऱ्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या नारायण राणेंचा, शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या नारायण राणेंचा.
शंकराचार्य.